सर्वांना हरिओम. कोणत्याही पूजेची आरतीची सांगता मंत्र पुष्पांजलीशिवाय होत नाही. आज आपण या भागामध्ये मंत्र पुष्पांजलीचा इतिहास, आशय आणि अर्थ पाहणार आहोत. मंत्र पुष्पांजली हे प्राचीन राष्ट्रगीत मानले गेले आहे. भारतीय इतिहासात अयोध्येमध्ये खणीनेत्र नावाचा एक राजा होऊन गेला. हा राजा प्रजेवर जुलूम करीत असे, प्रजेला पीडत असे. म्हणून एक दिवस प्रजेने राजाला राजपदावरून बेदखल केले. राजाची हकालपट्टी करणारी प्रजा हे एक विलक्षण अभूतपूर्व उदाहरण या ठिकाणी आपल्याला सापडते. खणी नेत्राला पाय उतार केल्यानंतर, राजपदावरून त्याला बेदखल केल्यानंतर त्याचा मुलगा खाणी नेत्र याला राजा बनवले. या ठिकाणी आपण नावातील फरक लक्षात घेतला पाहिजे. खणी नेत्र राजाचे नाव आहे आणि खाणी नेत्र त्याच्या मुलाचे नाव आहे. खणी नेत्राचा जुलमी कारभार पाहिल्याने खाणी नेत्राला सुयोग्य कारभार करण्यासाठी प्रजेने अनेक अटी घालून दिल्या. वडिलांनी शेजारच्या राज्यांची शत्रुत्व पत्करल्यामुळे खाणी नेत्राला वारंवार आक्रमणाच्या संकटांना तोंड द्यावे लागले. पण प्रजेच्या भक्कम पाठिंब्याने तो विजयी झाला आणि त्याने चांगल्या प्रकारे राज्य केले. या खाणी नेत्राचा मुलगा, त्याचे नाव होते आविक्षित. हा प्रजाहितदक्ष राजा होता आणि आविक्षिताच्या मुलाचे नाव मरुत्त होते. मंत्र पुष्पांजलीतील आविक्षितस्य कामप्रे मधला हा आविक्षित आणि मरुत्तस्या वसनगृहेमधला हा मरुत्त. मरुत्त चक्रवर्ती राजा झाला. त्याच्या गौरवासाठी रचलेली ही मंत्र पुष्पांजली आहे. भारतात अनेक चक्रवर्ती राजे झाले. मग या मरुत्ताचे वेगळे असे काय बरे वैशिष्ट्य आहे?
मरुत्ताने आपल्या प्रजेच्या सुखासाठी खूप अडचणींना तोंड देत त्यावर मात करीत एक मोठा यज्ञ केला. यज्ञ म्हणजे केवळ समिधा टाकणे, यज्ञकुंड करणे नव्हे. यज्ञकुंड, समिधा, धूर, मंत्रोच्चार ही कर्मकांडांची प्रतीके आता केवळ उरली आहेत. मग यज्ञ म्हणजे काय? यज्ञ म्हणजे अनेकांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी केलेले प्रोजेक्ट. म्हणून यंत्र यज्ञ म्हणजे असं मोठं कर्म ज्यात अनेक लोकांचा सहभाग घेऊन एक टीम म्हणजे एक समूह बनतो. या टीममधले सहयोगी हे विविध विषयांचे जाणकार असतात, तज्ज्ञ असतात आणि त्यांना ऋत्विक असे म्हणतात. या समूहाच्या टीमच्या प्रमुखाला म्हणजे लीडरला होता असे म्हणतात. शब्द संस्कृत आहे तो. हे सर्वजण मिळून एकत्र येऊन प्रजेच्या हितासाठी यज्ञ म्हणजे एक प्रोजेक्ट करतात. ज्याप्रमाणे नदीवर बांध घालणे, तळी खणणे, डोंगरावर झाडी लावणे, जलाशय स्वच्छ करणे, अनाचारी, दुराचारी, दुष्ट चोरांवर वचक बसवणे, औषधोपचार करणे, सर्वांना शिक्षण देणे, सर्वांसाठी अन्नधान्याची सोय करणे इत्यादी अनेक गोष्टी म्हणजे यज्ञाचीच स्वरूपे आहेत. आणि म्हणून यज्ञ करणे याचा अर्थ सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांच्या भल्यासाठी, सर्वांच्या हितासाठी मोठे काम करणे असा आहे. आणि म्हणूनच यज्ञो वै श्रेष्ठतमं कर्म, अर्थात यज्ञ हे महानतम सर्वश्रेष्ठ कर्म आहे असे म्हटले गेले आहे. तर मरुत्त राजाने प्रजेला दुःखापासून, दुष्काळापासून वाचवण्यासाठी, त्यातून बाहेर काढण्यासाठी, दुष्काळातून दुःखातून बाहेर काढण्यासाठी मोठा प्रकल्प अर्थात मोठा यज्ञ करायचा ठरवले. पण त्यामुळे मरुत्त राजाची कीर्ती दशदिशात दिगंतात पसरेल अशी ईर्ष्या, मत्सरभाव उत्पन्न झाल्यामुळे त्या काळातील अनेक प्रबळ आणि संसाधन पुरवणाऱ्या गटांनी म्हणजे इंद्र इत्यादी देवांनी मरुत्ताला जबर विरोध केला. मरुत्ताचा सल्लागार असलेल्या बृहस्पतीला सुद्धा त्यांनी मरुत्ताच्या या यज्ञात सहयोग देण्यापासून, मदत करण्यापासून परावृत्त केले.
त्यामुळे खचलेल्या मरुत्त राजाला समवर्त नावाच्या बृहस्पतीच्या दुर्लक्षित भावांनी सल्ला देण्याचे, मंत्रणा देण्याचे मान्य केले. मग मरुत्त राजाने समवर्तासोबत प्रकल्प पुढे नेला. इतकेच नाही तर नंतर हळूहळू मरुत्ताने सर्व विरोधी गटांना आमंत्रित करून त्यांचे मन वळवून यज्ञात सहभागी करून घेतले आणि यज्ञ यशस्वी करून दाखवला. यामुळे मरुत्ता परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे, अर्थात मरुत देवाला मरुत्त राजांच्या घरी अन्न देऊ लागले. म्हणजे मरुत्ताचे राज्य पर्जन्याने अर्थात योग्य पाऊस पाण्याने अन्नधान्यांनी समृद्ध झाले. अशा प्रकारे यज्ञेन यज्ञमयजंत, यज्ञाद्वारे मोठी कार्ये सार्थकी लावता येतात. ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. या परंपरेप्रमाणे सर्वांना सहभागी करत, अडचणींमध्ये मार्ग शोधत, त्यावर मात करत न खचता लोककल्याणकारी प्रकल्प म्हणजे यज्ञ पूर्ण केल्याने संपन्नता व कुबेर म्हणजे संसाधन विपुलता राहील आणि पृथ्वीवर सार्वभौम प्रजाहितकारी राज्य पसरेल, असा हा मंत्र पुष्पांजलीचा इतिहास आणि आशय आहे. म्हणून सर्वांनी एकत्र येऊन सर्व कल्याणासाठी, सर्वांच्या हितासाठी यज्ञ करावा. सुखसंपन्न समाज, देश आणि विश्व बनवण्याचा परंपरा प्राप्त मार्ग मनावर वारंवार बिंबवण्यासाठी ही मंत्र पुष्पांजली आहे. मंत्र पुष्पांजलीत वैदिक वाङ्मयातील चार श्लोक एकत्रित केले आहेत. वैदिक वाङ्मयात आध्यात्मिक ज्ञान आणि विज्ञानातील सिद्धांत मांडलेले आहेत. हे सत्य लक्षात घेऊन ज्या काही विशिष्ट शब्दांचा उपयोग करण्यात आलेला आहे त्या शब्दांचा सुयोग्य अर्थ पाहणे आवश्यक आहे. एक विशिष्ट शब्दरचना ज्याच्या केवळ उच्चारणाने अनेक प्रकारच्या भौतिक सुखांची प्राप्ती होते असा मंत्र या शब्दाचा सामान्यपणे अर्थ घेतला जातो. परंतु केवळ शब्दांमध्ये शक्ती असती तर ते फक्त लिहिल्यामुळे किंवा त्यांचा उच्चार करतात ते फलद्रूप झाले असते, त्यांचा परिणाम दिसला असता. परंतु प्रत्यक्षात मात्र असे घडून येताना दिसत नाही, कारण मंत्र या शब्दाचा आशय शास्त्रानुसार वेगळा आहे. शास्त्रात असं म्हटलेलं आहे, मननात त्रायते इति मंत्रः. ज्या शब्दांच्या किंवा शब्दरचनेच्या मननामुळे, चिंतनामुळे व्यक्तीच्या अनुभूत अवस्थेचे रक्षण होते त्याला मंत्र म्हणतात. मनुष्याला मन आहे, त्यामुळे तो चिंतन करू शकतो, मनन करू शकतो. केवळ शब्दांच्या उच्चारांमुळे आपल्या मनाला शक्ती प्राप्त होणार नाही, तर मंत्रातील शब्दांच्या अर्थाची तीव्र साधना मनाद्वारे करावी लागेल, तरच मंत्राची शक्ती आणि त्याचा परिणाम दिसून येईल. शक्ती मनात आहे, केवळ शब्दांमध्ये किंवा शब्द उच्चारण्यामध्ये नाही. या तपसाधनेनेच मंत्र पुष्पांजलीचा परिणाम आपल्याला प्राप्त होईल. सर्व वेदमंत्रांचे सुद्धा हेच सत्य स्वरूप आहे. यानुसार आता आपण मंत्र पुष्पांजलीतील एक एक श्लोकांचा अर्थ पाहूया. पहिला श्लोक असा आहे, ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. प्रस्तुत श्लोक ऋग्वेदातील आहे. याचा अर्थ असा आहे, मंत्र पुष्पांजलीचा प्रारंभ ओम या ब्रह्मवाचक शब्दाने केला आहे आणि त्यानंतर यज्ञ शब्द आलेला आहे. यज्ञ म्हणजे काय, तर आपल्या इंद्रियांद्वारे होणारी किंवा झालेली सर्व कर्मे भगवंताला अर्पण करणे म्हणजे यज्ञ होय. सोपी व्याख्या आहे. यज्ञ म्हणजे आपल्या इंद्रियांद्वारे होणारी किंवा झालेली सर्व कर्मे भगवंताला अर्पण करणे म्हणजे यज्ञ आहे. यज्ञ म्हणजे श्रेष्ठ अवस्था जाणून त्याचा अनुभव घेण्यासाठी करण्यात येणारी कृती. बरं, ही कृती एकदा करून भागत नाही, तर अशा प्रकारे प्रयत्न निश्चयपूर्वक निग्रहाने फलप्राप्ती होईपर्यंत पुन्हा पुन्हा परत परत करावे लागतात. प्रयत्न पुन्हा पुन्हा परत परत फलप्राप्ती होईपर्यंत करावे लागतात. म्हणून देवांनी यज्ञाद्वारे यज्ञाचे आयोजन केले आणि म्हणून यज्ञ शब्दाचा या ठिकाणी दोनदा उल्लेख आला आहे. यज्ञेन यज्ञमयंत देवाहा, यज्ञाद्वारे प्रथम धर्माचा उदय झाला, म्हणून तानि धर्माणि प्रथमान्यासन. सततच्या कर्मातून म्हणजे आपल्या कृतीतून संस्काराची धारणा बनते आणि त्यातूनच स्वधर्माचा उदय होतो. धर्माचे पालन केल्याने मनुष्याला सुखप्राप्ती होते, म्हणजे स्वर्गप्राप्ती होते. पण स्वर्ग म्हणजे काय? तो शब्द संधियुक्त आहे. सु अधिक अर अधिक गहा म्हणजे स्वर्ग शब्दाचा अर्थ आहे पुढे जाणारी, नेणारी मनाची सुखकारक अवस्था. महर्षी व्यास स्वर्ग नरकाची व्याख्या करताना म्हणतात, अत्रैव स्वर्ग नरकः इति माता प्रचक्षते. म्हणजे स्वर्ग आणि नरक ही भौगोलिक स्थाने नसून, हे कुठले लोक नसून मनुष्याच्या मनाची उत्क्रांतीच्या दिशेने पुढे नेणारी आणि अनुक्रांत मनाची गतिशील अवस्था रोखणारी अशी स्थिती आहे. धारयते इति धर्मः अशी धर्मशब्दाची व्याख्या आहे. ज्या संस्कारांनी आपल्या मनाची धारणा होते त्याला धर्म म्हटले आहे. आता हे संस्कार चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे असू शकतील. एखाद्या व्यसनाधीन माणसाची व्यसनपूर्ती होते तेव्हा तो सुखद अनुभवतो, परंतु त्यामुळे जर शारीरिक, मानसिक आणि सामाजिक हानी होणार असेल तर ते व्यसन निश्चितपणे वाईटच आहे आणि अशा सुखातून दुःखाची निर्मिती होते, म्हणून ते स्वर्गसुख नाही. नाकम म्हणजे न अधिक अकम, अकमचा अर्थ आहे नरक, म्हणून नाकम न अकम अर्थात स्वर्ग. अशा स्वर्गप्राप्तीचा मंत्र पुष्पांजलीतील उल्लेख व्यक्तिगत आणि सामाजिक प्रगतीच्या दिशेने नेणार आहे.
काहींनी अशा प्रकारे यज्ञ करून म्हणजे प्रयत्न करून देवत्व प्राप्त करून घेतले आहे. त्यांनी खरोखरच स्वर्गाची महानता प्राप्त केली आहे आणि त्यामुळे ते अशा प्रकारच्या स्वर्गात राहत आहेत. परंतु केवळ स्वर्गप्राप्ती पुरेशी नाही हे आपल्याला पुढच्या श्लोकातून लक्षात येईल. आपण पुढचा श्लोक ऐकूया. ओम राजाधिराजाय प्रसय्य साईने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. हा श्लोक तैत्तिरीय ब्राह्मण तैत्तिरीय ब्राह्मण यातून घेतलेला आहे. याचा अर्थ असा आहे की आमचे प्रयत्न सुसह्य म्हणजे अनुकूल करून देणाऱ्या राजाधिराज वैश्रवणाला आम्ही नमस्कार करतो. आमच्या इच्छांची आणि कामनांची पूर्ती करणाऱ्या महाराजा कामेश्वर वैश्रवण कुबेराला आम्ही मनोमन नमन करतो. विश्रवणाचा पुत्र असलेला वैश्रवण म्हणजे कुबेर. कुबेर कोण आहे? त्याच्या वडिलांचं एक नाव आहे विश्रवण आणि त्याचा मुलगा वैश्रवण म्हणून कुबेर. कुबेर हा देवांच्या संपत्तीचा भांडार प्रमुख म्हणजे खजिनदार, कोषाध्यक्ष आहे. आसुरी संपत्ती आणि दैवी संपत्ती असे संपत्तीचे दोन प्रकार भगवंताने श्रीकृष्णाने गीतेवर सांगितले आहेत. यापैकी दैवी संपत्तीचा प्रमुख कुबेर आहे. त्याची स्तुती केल्याने, स्तवन केल्याने दैवी संपत्तीचा लाभ झाल्यास आपल्याला निश्चितच स्वर्गप्राप्ती होईल. परंतु आत्मसुखासाठी कर्माच्या फलप्राप्तीचा त्याग करणे अत्यावश्यक आहे. अवाजवी संग्रह करण्याची वृत्ती म्हणजे संचय करण्याची इच्छा, मग ती दैवी संपत्ती असली तरी ती वाईटच आहे. वाईट म्हणजे कु असल्यामुळे दैवी संपत्तीच्या सुखातही अडकायचे नाही आणि म्हणून कुबेर हा कुरूप दाखवला आहे. यानंतर आपण पुढच्या श्लोकाचा अर्थ पाहूया. पुढचा श्लोक असा आहे. ओम स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम वैराज्यम पारमेष्टम राज्यम महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष अंतदा परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यंताया एकराळिती. हा श्लोक ऐतरेय ब्राह्मण यातून घेतलेला आहे. प्रस्तुत श्लोकाचा अर्थ असा आहे की आमचे राज्य म्हणजे आमच्या जीवनाचा विस्तार, स्वस्ती म्हणजे कल्याणकारक, स्वतःच्या धर्माला अनुकूल, उपभोग्य म्हणजे इतरांपेक्षा वेगळा आणि परमइष्ट सर्वश्रेष्ठ असा महानता प्राप्त करून देणारा असावा. या साम्राज्याचे अधिपत्य म्हणजे सत्ता आमच्या हातात असावी, म्हणजे ते स्वराज्य असावे. अशा रीतीने ते सुराज्यही असावे. आमचे जीवन आयुष म्हणजे पृथ्वी तत्वापासून समुद्रापर्यंत, आपतत्वापर्यंत असावे. शिवाय आदी अंत व त्याच्याही पलीकडे परार्धात वर्षापर्यंत एकसंघ आणि सार्वभौम असावे. या संपूर्ण विश्वाची निर्मिती पंचतत्वापासून झाली आहे. त्यातील आपतत्वात मूलद्रव्याची निर्मिती होते आणि पृथ्वीतत्वात वस्तू वेगवेगळ्या पृथक पृथक अस्तित्वात येतात. या दोन्ही तत्वांचे नियंत्रण आमच्या अधिपत्याखाली असावे. कशासाठी? तर व्यक्तीच्या आणि समाजाच्या योग्य उत्क्रांतीसाठी, प्रगतीसाठी. भौतिक समुद्र या संज्ञेला काही अंशी सार्थ नाही, कारण आपली वैदिक संस्कृती एकेकाळी साता समुद्रापलीकडे पोचली होती. आता आपण यानंतर पुढच्या चौथ्या आणि शेवटच्या श्लोकाचा अर्थ पाहूया. तदप्येष श्लोको भिगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर् विश्वे देवाः सभासदैति.
हा श्लोकसुद्धा ऐतरेय ब्राह्मणमधून घेतलेला आहे. याचा अर्थ असा आहे, अशा कल्याणकारी जीवनासाठी या श्लोकांचे आत्ता गायन केले आहे. अवीक्षिताचा पुत्र मरुतानी परिवेष्टित असलेले ज्या घरात राहत आहेत अशा राज्याचे सभासदत्व आम्हाला मिळावे अशी इच्छा कामनेची प्रेरणा देणाऱ्या विश्वदेवाकडे आता आम्ही प्रार्थना करतो. मरुत म्हणजे वायुतत्व. आपल्या मनाचे अस्तित्व या वायुतत्वात आहे. संस्काराची मूस म्हणजे मन. मन हे अतिशय चंचल आहे. संकल्प विकल्पात्मक मन हा अशी मनाची व्याख्या केली आहे. मनात सतत रात्री झोपेतही विचार येत असतात. मनन करण्याची क्रिया झोपेतही चालू असते. इच्छांचा आश्रयसुद्धा मनातच आहे. किंबहुना इच्छांमुळे संस्कारित मन निर्माण झाले आणि म्हणूनच आपल्या जीवनाची प्रेरणासुद्धा मनच आहे. या मनात स्वतःची आणि समाजाची उत्क्रांती होईल अशा इच्छा निर्माण व्हाव्यात आणि म्हणूनच मी अशा इच्छांची प्रेरणा देणाऱ्या देवांकडे मागणे मागतो. व्यक्तीचे उन्नयन म्हणजे कल्याण होताना समाजाचे सुद्धा कल्याण होणारच, कारण व्यक्ती ही समाज जीवनाचा अविभाज्य घटक आहे. वसुधैव कुटुंबकम ही वैदिक संकल्पना देशातीत आहे. पंचतत्वांमुळे या विश्वाची निर्मिती झाली आहे आणि मानवी जीवनाचा विस्तार वायुतत्वातील मनाच्या इच्छाशक्ती आणि कामनेमुळे झालेला आहे. अशी ही प्रत्येकाच्या कल्याणाची वैदिक उत्क्रांतीची कामना असलेली मंत्र पुष्पांजली आहे. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.